ते ह्याचा एक विषय होता हो, मंगळूरचा आश्रमशाळा होय. काय झालंय, ती वडिलांना बोलायला खाली मार्क काढावा लागेल ना. ते बिचारे दिवाळीत सगळे लोक उपोषणाला बसले होते. ते आश्रमशाळा काय तसं नाही, मा- माझं काय म्हणणं आहे साहेब, जरी शा- संस्था जर मुद्दाम करत असेल तर बाकी सगळं थांबवा ना, मग बरोबर लेवल जायचे. हो, इथे इथेच आहे. काहीतरी मा- मार्क काढा. मी बघतोय आधी, बघतोय. त्याचा नंबर पाठवा बरं. हाय काय ॲडिशनल विषय का? नाही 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 याला
त्यांना माहिती की त्यांच्या कार्यालयात दिले
हा, ह्यांनी दिले
दिली काय ऑर्डर आहे?
हा, मग ते सांगा ना सर.
तर कोर्टाने दिले की जॉईन करून घ्या, पण एका पदावर कसं जॉईन
कोर्टाने दिले आणि मंत्रालयात बी सुनावणी झाली
ठीक आहे ना, कोर्टाच्या आदेशात पालन करावं लागेल ना तुम्हाला.
आणि हो
सर? हे एका पदावर
नाही, बरोबर आहे.
नाही, तुम्ही तसं बोलू शकत नाही सर, तसं स्टेटस आहे ना, तुम्हाला अधिकारच नाही ते
तुमच्या वकिलाचं सरकारी
आता ते
बोलण्याचा.
ऐका की, मग तुम्ही
म्हणलं सांगितलं
तुम्हाला ते बोलण्याचा अधिकारच नाही.
सरकारी वकील आहे, तुम्ही म्हणत सदस्य, तुम्ही मला सांगायला एका पदावर का जॉईन करा, कोर्टात सांगायला पाहिजे ना मग.
मंत्रालयाच्या प्रमुख कार्यालयाने दखल घेतली ना. हो, सगळी बाजू मांडली आहे सर यांनी,
सांगितलं होतं ते आदेश होता.
असं कसं कोर्ट पिरियड असलं तर
सगळी बाजू मांडली.
वकील नाही चालत,
का
नाही, म्हणणं मांडलंय सर, आपल्या कार्यालयात म्हणणं
कार्यालयाचं
म्हणणं मांडावं लागतं,
मांडलेलं आहे, लेखी स्वरूपामध्ये सगळं
म्हणणं असं
लेखी मांडावं लागतं.
म्हणणं मांडलेलं आहे.
म्हणजे स्कूल ट्रिब्युनल मध्ये निकाल दिलाय का?
हा, स्कूल ट्रिब्युनल
हा, ट्रिब्युनल आहे.
सोलापूर स्कूल ट्रिब्युनल.
पण आता ह्यात काय करते ते सांगा. मग ठीक आहे, ह्यांचं थोडं वेळ आपण
नाही, माझा विषय काय, माझा विषय तुम्ही हा बरोबर आहे ना साहेब,
हा विषय वेगळा. ह्यांचा ह्यांच्या विषयी सांगा. ठीक आहे, उपोषणाला ही बसली नाही, त्यांचा नवरा म्हणून सोडून द्यायचं ते ह्यांचा विषय तुम्ही अं, बाजूला ठेवा.
कायदा जे म्हणताय ते बोला तुम्ही, फक्त माझा वगळून द्या, मी मी नाही म्हणून समजा.
त्यांची प्रोसिजर काय करावं लागेल ते संस्थेचं सांगा.
आता ह्यांचं सांगा मला, आता जे उपोषण करते त्यांचं सांगा तुम्ही.
हं. आता सरांनी एक सुनावणी ठेवली होती.
नाही नाही, उपोषण करत्यांचं लिगल आहे का
त्यासाठी त्यासाठी हा, हे महत्वाचा मुद्दा, हे महत्वाचा मुद्दा आहे साहेब.
हे सांगा फक्त मला, लिगल आहे का? ह्याचा विषय तुम्ही घेऊच नका, जाऊ द्या. ही जी ओळ बघू काय म्हणजे मंत्रालय कोर्ट.
पण त्या पदावर एक व्यक्ती असल्यामुळं सर, एक व्यक्ती ऑलरेडी त्या पदावर जॉईन आहे, म्हणून ह्यांनी जर ह्या दोघांपैकी एकांनी जर रिझाईन दिलं परिचर पदाचं, समजा ह्यांनी रिझाईन दिलं, यांचं वडील त्यांचं म्हणणं आहे की मी वसतिगृह अधीक्षक आहे, मग वसतिगृह अधीक्षक आहे तर परिचर पदाचं जे आहे
मग तसं लिहून द्या ना सर तुम्ही. हा, हे पण आपलं म्हणणं आहे. हे चौदा पदाचं संच मान्यता आहे, हे समाज कल्याण कार्यालयाचं आणि कायम म्हणून प्रशासकीय मान्यता मला दिलेली आहे.
कोर्टाचा आदेश
हे कायम म्हणून प्रशासकीय मान्य अधीक्षक पदावरती.
नाही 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 मला
तर आता माझा माझी माझी बाजू मांडण्यासाठी पाच मिनिटं द्या.
बरं हो.
विषय झाला यांचं दोन वर्ष पर्यवेक्षक कालावधीचं यांचं वेतन मिळालेलं आहे. दोन वर्ष आठ महिने यांनी मध्यवर्ती सह्या आहेत. वर्ष आठ महिने यांचे अकाउंटसाठी टायमिंग गेला, सहा लोक होते एकूण त्यांचे. नंतरला एक मे पासून कुठलीही प्रशासकीय पद्धतीमध्ये काही न कळवता आडमुठ पद्धतीने यांचा दादागिरीने सह्या बंद केल्या. यांनी शाळा न्यायाधिकरणमध्ये गेले. माझा आदेश फेब्रुवारीमध्ये झाला, मी पण शाळा न्यायाधिकरणमध्ये गेलो, कारण एक कर्मचारी म्हणून एमएपीएस ऍक्टनुसार मला कायद्याने न्याय मागण्याचा अधिकार आहे, म्हणून मी त्या अधिकाराने शाळा न्यायाधिकाऱ्यांमध्ये गेलो. पूर्ण ही पिटिशन माझ्या बाजूने मंजूर केली गेली. यांचंही तिथं म्हणणं आलेलं आहे आणि संस्थेचंही म्हणणं आलेलं आहे, माझंही तिथं म्हणणं गेलेलं आहे. एमएपीएस ऍक्ट कलम नऊ नुसार ती पडताळणी झालेली आहे आणि कोर्टाने निकाल दिलेला आहे. दुसरा विषय, माझी सुनावणी मंत्रालयात झालेली आहे, मंत्री महोदयांच्या उपस्थितीत त्यांनी स्वतःनी घेतलेली आहे. मंत्र्यांनी माझ्या बाबतीमध्ये शाळेवरती प्रशासक नेमण्याचं सांगितलेलं आहे आणि त्याद्वारे प्रशासक नेमण्याच्या भेटीदरम्यान प्रादेशिक उपायुक्त अविनाश देवसटवार साहेब शाळेवर आले. आल्यानंतरला सगळी चौकशी झालेली आहे, सगळं अहवाल आयुक्तालयाला पाठवलंय. आयुक्तालयावरून आता मंत्रालयात जाईल आणि अगदी थोड्या पुढच्या आठवड्यात प्रशासक घोषित होईल. तो माझा विषय झाला. यांचा जो नवरा बायको राहिलं म्हणजे संविधान किंवा बाबासाहेबांचा कायदा असं म्हणतो का की हा नाही, संस्थेचं काम अधिकाऱ्याने करणं योग्य आहे का?
एक मला मला एक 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 बोल. दोन मिनिट, मला फक्त एक माझं क्लिअर करा की एकाच पदावर दोघ आहेत काही?
हा साहेब, हो.
हो, एकाच पदावर दोघं.
काही पदे वेगवेगळे आहेत?
नाही नाही, एकच पद आहे.
नाही, माझा अधीक्षक पदावरती नेमणूक झाली आहे साहेब.
प्रयोगशाळा परिचरच ह्यांचं पद आहे आणि यांचं पण पद आहे.
मला चौदा वर्ष झाले सेवेला.
मग या दोघा त्या दोघाला वेगवेगळे घेतलेलं आहे का संस्थेनं?
हो हो.
संस्थेनं काय केलं, ह्यांना पदोन्नती दिली, पण ती चुकीच्या पद्धतीने, पदच नसताना पदोन्नती दिली.
आणि माझ्या अगोदर माझ्या अगोदर दोन
मग ती आमच्या लक्षात आल्यानंतर
एक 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 बोला.
हजार
हा,
एक.
हा हा
आणि ती ऑफिसच्या लक्षात आल्यानंतर
यांना हे हे पत्र कोणाचं आहे? एकवीस पत्र हे चुकीचं आहे का?
हा सर, हे सगळं सगळं याच्यावर चौकशी चालू आहे सर.
हे पदच नाही.
हा, याचीच सगळी चौकशी चालू आहे कमिशनर लेवल.
नाही, एक मिनिट, हे बघा, हे दहा फेब्रुवारीचं पत्र दिलेलं आहे. याच्यामध्ये प्राथमिक विभागाला प्रादेशिक आयुक्ताच्या पूर्ण प्राथमिक विभागाला संच मान्यता नाही.
तुम्ही तेच प्रोसिडिंग दाखवलंय, प्रोसिडिंग दाखवलंय.
यांना चौकशीची मागणी मी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस
ते संच मान्यता कोणाची
त्याच्यात हे सगळं झालेलं आहे.
पासून केली आहे.
मावाकाची आहे का ती?
नाही नाही, आपलं ह्यांचे प्रादेशिक उपायुक्त समाज कल्याण. हो
मग ही पत्र जी दिलं त्यावेळेस समाज कल्याण अधिकारी कशा आधारे दिलं?
हो,
बरं, प्राथमिकचं
ते आता सर त्यावेळेस कशाच्या
मग आता
नाही नाही हे पण नाही सर.
आधारे दिलं?
प्राथमिक विभागाचं कशा आधारे दिलं ते बी सांगा साहेबांना जरा. पूर्ण प्रादेशिक आयुक्ताची संच मान्यताच नाही.
ते खरं का ते खरं?
तर हे जे आहे ते आम्ही सगळे ते शासन निर्णय दोन हजार तेराचा जो आहे त्यांचा मान्यतेचा, त्या आधारे प्रादेशिकने संच मान्यता दिली आणि त्याच तेरा पदं मंजूर झालेली आहेत.
आता हे चौदा पद ह्यात मधले आहेत.
हे आता एक एक्स्ट्रा वाढवले. आणि महाराष्ट्रात सर एकोणीस शाळा आहेत.
मग हे कशा आधारे दिले?
अशा एकोणीस शाळामध्ये कुठंच वसतिगृह अधीक्षक माध्यमिक विभागाला नाही.
म्हणजे दिलं कशा आधारे हे विचारतो मी. ठीक आहे, आता यांची फसवणूक झाली ना, संस्थेने दिला
हा
हो बरोबर बरोबर.
फसवणूक केली. ठीक आहे, तुम्ही आज रिझाईन द्या म्हणता, एका पदावर दोन व्यक्ती नाही, तुमचं बरोबर आहे तुमचं.
हो, तसं द्या तिथे या बघू आम्ही कोर्टात
पण त्यावेळेस त्यावेळेस तत्कालीन जी समाज कल्याण अधिकाऱ्यांनी जे ह्यांना पत्र दिलं कायम, मग ही फसवणूक नाही का?
हम्म हम्म. हो बरोबर
आम्ही निकाल दिलेल्या कोर्टात करतो ना, तुमचं सादर सादर करतो ना निकाल.
बरोबर
ही फसवणूक आहे का नाही? साहेब काय म्हणणं आहे तुमचं?
पुढे चौकशी चालू आहे.
आहे. चौकशी मंत्रालयात पण सुरू आहे आणि आयुक्त लेवलला पण आहे.
नाही, मंत्रालयात वगैरे काय सुरू नाही. मी आझाद मैदानाला उपोषणाला बसलो होतो, त्या आधारे ती सुनावणी लागलेली आहे. मी नाही मागितलेलं आहे, कार्यालयाकडनं वगैरे काही गेलेलं नाही तसं.
पण ह्यात अध्यक्षाचं कुठं जाहिरात काढली नव्हती ना
नाही नाही, इथं जाहिरात हे चंद्रसेन गवडीच्या वेळेस झालेले साहेब. मला चौदा वर्ष झाले तर जवळपास मी म्हणजे सरळ सेवा सेवा सातत्यानं पदोन्नती केलेलं आहे.
आधी होतं का गवळी करताना?
हो, गवडी म्हणून आहे दोन हजार अठरा पासून.
नाही, मला मला एक सांगा.
काय केलं होतं दोन हजार एकवीस लाच काय आठ दहा महिन्यासाठी गवळीला ऑर्डर दिली पहिल्यांदा त्याच्या अगोदर, आणि लगेच तीन एकाच दिवसात तिघा जणांना घेतलं.
नाही सर, अठरा पासून
म्हणजे गवळीला शिक्षक केलं, त्यांना अधीक्षक केलं आणि यांच्या जागेवर यांना घेतलं. हे एकाच दिवसात सगळ्या अशा ऑर्डर झाल्या घटना.
एका वर्षात कसं होतील सर?
एका वर्षात मग यांच्यावर
मी कोर्टात तुमच्या कार्यालयातनं ऑर्डर घेऊन गेली गौडी सरची, ती दोन हजार अठराची आहे.
हो अठराशे
कसं काय बोलताय तुम्ही असं?
होय ना मग, पण त्यांना अधीक्षक केलं ना,
सर, याने पूर्ण पैसे पैसे खातात बघा यांनी. आणि अजून बी यांचा एक
हो, पण
अधीक्षकाचं शिक्षक केलं ना एकवीस
विषय मांडतो मी सगळ्यांच्या समोर सर,
अठरा तर एकवीस किती वर्ष झाले
बरं सर, आता
एकवीस मध्ये
सांगा बरं तुम्ही.
होय आला विषय.
संस्थेचा कायमसाठी
पगार गेली त्यांची तेवढी.
अरे एक मिनिट, ताई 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 ताई.
त्याचा विषय नाही, एकवीस मध्ये म्हणतो मी.
एक मिनिट. नाही नाही, हे पूर्ण घराघराचं काम करता ही माणूस. यांना साहेब तुम्हाला सांगतो, कायमचा प्रस्ताव सादर झाला होता. पहिल्या प्रशासकीय मान्यताला जे प्रस्तावाला कागदपत्र लागतात ते लावून संस्थेला पोच केलेला प्रस्ताव यांनी कुठलाही अधिकार. आता साहेब तुम्हाला माहितीच असेल, पहिल्या प्रशासकीय मान्यतेला ज्या कागदपत्र लागतात त्याचीच त्रुटी नंतर लावणे योग्य आहे का? का तुमच्या कार्यालयाच्या संचिकेला दिलं होतं, तुमच्या कार्यालयाच्या संचिकेला होतं ना, पैसे खाऊन कशाला काम करते त्यांनी?
बरं आता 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 हो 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 तुम्ही आता नेमकं नेमकं ऐकायचं साहेब साहेब घ्या तुम्ही. नेमकं आता ह्या ह्यांचा जो विषय आहे हा लिगल आहे का? ट्रिब्युनलचा निकाल आहे.
हा, यांचं पद नाही नसेल तर सांगा तसं साहेबांना बी.
ट्रिब्युनलचा निकाल आहे, परंतु दादा काय आहे, जर संस्थेने प्रस्ताव दिला, कारण नियुक्ती प्राधिकारी संस्था आहे, संस्थेने प्रस्ताव दिला तरच आम्ही मान्यता देऊ.
हम्म. संस्था जर प्रस्ताव देत नसेल,
त्यांनी पत्र तर दिलंय आता मागे
काय दिले पत्र?
नाही, ही फ्रॉड आहे सर, ही पत्र खाली खाली सांगतो तुम्हाला. हा, ही ही सचिव नाहीत आणि ही लेटर हेड ही नाही, ही लेटर हेड ही नाही.
पत्र दिलं आणि त्यांचे आता त्यांनी काय दिलंय, आमचं इलेक्शन चालू आहे सध्या, इलेक्शन चालू आहे आणि त्यांनी प्रभारी पण दिलेलं आहे. नाही ते पळ वाटतं त्यांना.
नाही नाही नाही, ही फ्रॉड आहे. दोन गट आहेत याच्यामध्ये, यांनी पैसे घेऊन त्या गटाचं काम करतात फक्त. हे पूर्ण फ्रॉड आहे. माझ्याकडे कागदपत्र अवेलेबल आहे.
बरोबर, एक मिनिट थांबा.
मी साहेब तुम्हाला कागदपत्र दाखवतो.
संस्थेचे ऐका ऐका ऐका, जे काय संस्थेवर ती कारवाईचा प्रस्ताव माझ्या अधिकारात नाही, जे काही आहे.
आणि कारवाई म्हणजे तुम्ही समजा
हा, जे काही
पुरं
त्यावेळी अधीक्षक पद नसताना संस्थेने प्रस्ताव दिला म्हणून समाज कल्याण अधिकारी दिला, मग तुमच्याकडे अधीक्षक पद नसताना तुम्ही पद प्रस्ताव कसं काय दिला
हम्म
दिलंच तसं बरोबर आहे.
संस्थेने?
हम्म
समजा त्यांच्या आधी कोण नाव होतं?
हा, चंद्रसेन गवळी
गवळी
गवळी. गवळीला समजा अठरा मध्ये ऑर्डर दिली किंवा तुमच्या म्हणण्याप्रमाणे एकवीस मध्ये दिली, आठ
हम्म अठरा मध्ये दिलं,
अठरा
अठरा मध्ये
एकवीस मध्ये त्याला शिक्षक
मध्ये दिले.
तुमच्या म्हणण्याप्रमाणे की ती पदच अस्तित्वात नाही.
केलं.
हो,
त्यांचं म्हणजे पद नाही, मग ते पद नसताना संस्थेनं अधीक्षकाचा पदाचा प्रस्ताव कसा काय सादर केला?
आणि दुसरा बी विषय आहे साहेब यात
आणि समजा प्रस्ताव सादर केला चुकीचा प्रस्ताव चुकीचा सादर
आपल्या लक्षात आणून देतो मी सगळ्यांना.
दोन मिनिटं थांबा.
करून गेल्यानंतर परत जिल्हा समाज कल्याण अधिकारी त्याला मान्यता दिली आणि परत गवळीला शिक्षक नेमलं आणि परत परत तिकडे हे केलं.
पुढे फ्रॉड केलंय आणि कुटुंबाला उपास
तुमच्यासाठी आलेत का नाही?
प्रादेशिक विभाग अं, उपायुक्त चौकशीसाठी कार्यालय.
साहेब, दुसरा विषय असा बी आहे, एक विषय लक्षात आणून देतो तुम्हाला. आडेबाई धर्मसिंग हे या ठिकाणी शिक्षिका म्हणून होता. माझ्यासारखा संत मध्ये
काय करता येईल मला? काय झालं, आठ दिवस झाले
सरजी सरजी माझं एवढं ऐकून घ्या फक्त.
दोन मार्क सांगा मला.
फोन करून तोपर्यंत जर अठ्ठावीस पण त्यांचा प्रस्ताव आला तर आपल्याला अडचण येणार नाही.
कधी प्रस्ताव नाही दिला.
नाही सर, नाही येत नाही.
अठ्ठावीस जरी म्हटले तोपर्यंत सुनावणी लावतो मी.
आणि हे पडवाट आहेत या प्रस्तावाच्या.
नाही नाही,
सुनावणी माणूस
साहेबजी, एक एक नियम आहे, तुम्हाला सांगतो साहेब.
माझं काय म्हणणं आहे, ऐका.
एकोणीसशे सत्याहत्तर नुसार खाजगी शाळा संहितेचं अनुसूचित नुसार नियुक्ती आदेश मिळतोय. एकोणीसशे एक्क्याऐंशी नुसार शासन देत आहे. त्याच्यामध्ये पूर्ण पूर्ण स्पष्टपणे तरतूद आहे. दोन वर्ष दोन वर्ष प्रयोगशाहीन कालावधी संपेपर्यंत सुरळीत सेवा पार पडली असेल, गांभीर्याची नोटीस नसेल तर तो व्यक्ती कायम समजावा. सीओने आदेश दिलेला यांच्या जिल्हा परिषद आडेबाई धर्मसिंग हे हे समायोजन केलंय, यांचं पगार होत आहे, त्यांना समायोजन केलंय डायरेक्ट. आणि प्राथमिक विभागात नऊ लोक कंटिन्यू नाही, त्यांना हे पगार कंटिन्यू देतात. आडेबाई धर्मसिंग हे जे व्यक्ती आहेत हे माझ्यासारखं संत समाधीमध्ये पद दिसून येते असा मुद्दा काढला होता. त्यांना या जिल्हा परिषदच्या सीओने समायोजन केलंय. काडगावला होते त्यांनी, आता जे के कुर्ला आहेत ते. आणि त्या जागेवरती या संस्थेने दुसराही एक व्यक्ती भरलेला आहे. यांचा कार्यालय पैसे घेऊन मॅनेज होऊन पगार काढतंय. मेहनत अरुण त्र्यंबक तो व्यक्ती डबल आहे त्या ठिकाणी. सगळी बाळ मांडलेली मी दहा फेब्रुवारीच्या पत्रामध्ये. या पत्रात याच्यामध्ये पूर्णपणे साहेब कोण डुप्लिकेट शिक्षणाचं आहे काय आहे सगळ्या गोष्टीचा मी तिथं चौकशी केली. मग यांच्या माझ्या परिवारासारखं यांच्याही परिवाराला उपाशी मारणार का हे सुद्धा याद्वारे विचारलेलं आहे मी यांना. स्मरणपत्र आहे साहेब, याच्यावरून आता एक पत्र काढलंय साहेबांनी. त्या दिवशी तुमचं बोलणं झालं ना, त्या दिवशी साहेबांनी एक पत्र काढलंय.
आठवा दिवस आहे दादा, काय मार्ग निघते का ते बघावं लागेल त्यांचं. हा.
मग कायदा अस्तित्वात असताना पळवाटा का? आणि कोर्टाचा आदेश समाज कल्याण अधिकाऱ्याला पण आहे, कर्मचाऱ्याला पण आहे आणि संस्थेला पण आहे. मग या ठिकाणी म्हणूनच अधिकाऱ्यांना तात्काळ वेतन देयके या कार्यालयात सादर करावे याला अनुसंगून आता जे अधिकारी त्यांनी बी दिलेलं आहे हे, तर मग यांच्या सेवा सातत्य किंवा याचा प्रश्न उपस्थित कुठं? या कर्मचाऱ्याचा या प्रोसेसमध्ये अजिबात कुठलाही संबंध नाही. बरोबर आहे का साहेब? काय संबंध आहे प्रस्तावाचा त्याचा? दोन हजार तेरा मे दोन हजार पंचवीसचं पत्र आहे. आतापर्यंत काय कारवाई केली? काहीच नाही. संस्थेचा संबंध आहे तिथं, संस्था आणि कार्यालय, आणि कार्यालय त्या ठिकाणी दोषी आहे, कारण कार्यालयाने कर्मचाऱ्याला उपाशी वाऱ्यावर सोडता येत प्रशासकीय मान्यता दिलेली आहे.
त्यामुळे साहेब, एक पहिलं पद माणूस वाचा कार्य मग संस्थेने
हो हो साहेब,
नाही ना, हा मग
कसं बनवली दिली?
हो, संस्था आणि कार्यालय दोषी आहे साहेब याच्यात.
ते सर सगळं जे आहे का ते चुकीच्या पद्धतीने झालं.
काय असं
हे आता ऍडिशनल साहेबांची तर यांच्या बाबतीमध्ये ते तेरा
पद पदोन्नती दिली होती, ते पद तुमच्या संस्थेच्या संच मान्यतेत आहे का?
आहे आहे यांच्याच कार्यालयाने दिलेले चौदा पदाची मान्यता आहे.
आहे का?
हो. आणि जर राहिली तर या जागेवर कारवाई करताय का साहेब तुम्ही?
आणि ऑर्डर झाली सर, ऍडिशनल सीओ साहेबांकडे ऑर्डर झाली आहे.
हो, ऐका ना.
साहेबांना विनंती करतोय.
आपल्याला एक ते पहिल्यांदा हे प्रयोगशाळा परिचर होते दोन हजार एकवीस पर्यंत.
बर,
दोन हजार एकवीस ला त्यांचं पदोन्नती दिली, त्यांना वसतिगृह अधीक्षक म्हणून नेमलं.
पण अधीक्षक पद यांच्या ह्यात आहे का?
अधीक्षक पद त्यांच्या संच मान्यतेत नाही.
मला मला या- या- एका वाक्यात सांगायचं, एक एक थांबा.
हा हा हा
तुम्हाला जी पदोन्नती दिली होती संस्थेनं, ती पद तुमच्या संच मान्यता संस्थेच्या किंवा शाळेची आहे का?
हो साहेब. हा, मला प्रशासकीय मान्यता दिली यांच्या कार्यालयात.
तुम्हाला मी काय विचारलंय, तुमचं बाजू सांगा. ती म्हणजे नाही.
तर माझं नाही सर, मी इथं पूर्ण शाळेची चौकशीसाठी एक पत्र दिलेलं आहे.
आल्यानंतर हे सगळं घडामोड घडली. मग इथं ऍडिशनल साहेबांनी काय दिले आदेश, हे आदेश त्यांचं गिरायकांनी देण्यामध्ये वसतिगृह अधीक्षक पदावरून पदोन्नती नियमबाह्य असल्याने कालावधी
त्यानुसार यांनी चौकशी केली नाही, फक्त माझं पद काढलंय तसं. साहेब, तुमच्याकडे आलेला आहे दहा फेब्रुवारीचा अर्ज. तुम्ही पत्र दिलेलं आहे आपल्याला. चौकशीचा माझा पंधरा मुद्देनुसार आहे.
करण्यात यावी आणि गिरायकांनी देण्यात पदोन्नती रद्द करावी, असं प्रस्ताव प्रशासकाचा प्रस्ताव पाठवलेला आहे आपण वर.
त्यांचा प्रशासकांचा प्रस्ताव आहे न्यायालयात.
नाही, प्रशासकाची ही वेगळी वाट झाली साहेब, ही वेगळी वाट आहे.
ठीक आहे हो, प्रशासक कधी होईल त्यावेळेस होईल. तुम्ही त्यांचं अं, थांबवा ना.
मला अडचण काय माहिती आहे का, प्रयोगशाळा परिचर पहिल्यांदा हे होते,
प्रादेशिक आयुक्त साहेबजी,
बर,
एक एक मिनिट.
त्यांनी राजीनामा दिलेला नाही आणि यांची पदोन्नती झाली.
पुढे सर, हे संस्थेचं काम करतात यांनी.
अरे त्यांचं ऐकू द्या.
संस्थेचं काम करतात. मी सांगतो ना, मी तुम्हाला प्रशासकीय समितीशी बोलतो.
दोन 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 मिनिट थांबा.
तर ऍडिशनल
ही संस्थेचे पैसे घेऊन काम
थांबा,
साहेबांकडे
करतात.
एकच मिनिट थांबा.
ऍडिशनल साहेबांची सुनावणी झालेली आहे, त्याच्यामध्ये एक ऑर्डर झालेली आहे की ह्यांना रिव्हर्शन केलेलं आहे त्या ऑर्डरमध्ये.
यांना बर, हा
हा, रिव्हर्शन झाल्यावर परिचर म्हणून ह्यांना पहिल्या पदावर जॉईन व्हा म्हणून आदेश दिलेले आहेत आपण.
हा.
बरं, झाले का जॉईन?